नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. आजाद समाज पार्टी कांशिरामच्या नागपूर शहर अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर पियुष टुले यांची आजाद समाज पार्टी कांशिरामचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष रूपेश बागेश्वर यांनी निवड केली. टुले यांनी आपल्या नियुक्तीबद्दल डॉक्टर जे बी रामटेके, नितीन नागदेवते, अशोक वाघमारे, संदीप मेश्राम यांचे आभार मानले. पियुष टुले म्हणाले, शहरात पक्ष संघटना कशी मजबूत करता येईल याकरिता सहाही विधानसभा क्षेत्रात मोर्चे बांधणी करून संघटना मजबूत करणार व येत्या नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपले उमेदवार जास्तीत जास्त कसे निवडून येतील यावर भर देणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
मी पियुष धुळे, व्यवसायाने इंजिनियर, बी एम ई आणि पी एच डी पर्स्युइंग आहे आणि गे आता या माझा पक्षप्रवेश झालेला आहे आजाद समाज पार्टीमध्ये, ज्याचं नेतृत्व माननीय श्री चंद्रशेखर आझाद M P Nagina U P यांच्या नेतृत्वाखाली आहे.
और बाईस तारीख को नागपुर में state meeting
त्याचबरोबर त्यांचं जे आदर्श आहे, त्यांचं जे न्याय, समता, बंधुत्व हे जे कॉन्स्टिट्यूशनचे जे विचारधारा आहे, जे प्रिॲम्बलमध्ये शब्द दिलेले आहेत, त्याचा आम्ही फॉलो फॉलो करणारे लोक आहो.
और बाईस का कार्यकर्ता सम्मेलन है बड़ा, तो उसमें आपको रहना है।
आम्ही तेच फॉलो करतो आहोत आणि त्यांचे आदर्श, त्यांचं नेतृत्व आम्ही फॉलो करतो आहोत. त्याचबरोबर इथून पुन्हा आता मला इथे नागपूर शहराध्यक्षाचं पद माननीय श्री बागेश्वर साहेब, रामटेके साहेब, नितीन दादा आणि आपले मेश्राम साहेब यांच्या समक्ष मला ते देण्यात आलेलं आहे.
करो अपनी
आमचा फा फार व्याप्त विचार आहे.
अठारह तारीख को।
सध्या नागपूरमध्ये सहा विधानसभा आहे, मुख्यत्वे सहा विधानसभा आहे.
हाँ, वो ऊपर सिद्धार्थ देव
त्या सहा विधानसभामध्ये आम्ही कार्य करणार आहोत.
उपाध्यक्ष महाराष्ट्र के निवडणूक.
आमचं जे एकजुटीकरणाचं कार्य आहे, जसे जसे दैनंदिन जीवनात जे प्रश्न येतात त्या प्रश्नावर आम्ही मार्ग काढायचा विचार करतो आहे, त्याच्यावर त्याच्यावर आम्ही सोल्युशन काढायचा विचार करतो आहे.
नहीं नहीं, मैं सिद्धार्थ आपका ऑफिस जो मुझे
त्याचबरोबर जे महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत, जसे शेतकरीचा एम एस पीचा प्रश्न आहे, तो आम्ही मुद्दा चर्चेमध्ये घेऊ. माननीय आमच्या कमिटीमध्ये ते त्याच्याबद्दल चर्चा व्हायला पाहिजे, त्याबद्दल आम्ही विचार करू. त्याचबरोबर जे संघटन आहे त्याला आम्ही मजबूत करायचा प्रयत्न करतो आहे आम समाज पार्टीच्या मार्गे. त्याबरोबर जसे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, अनएम्प्लॉयमेंट आहे, हे दैनंदिन जीवनाचे जे प्रश्न आहे, न्यायाच्या हक्काचे प्रश्न आहे, ज्या हक्कासाठी जे रोजचे सामान्य माणूस ते फेस करतो आहे, त्या त्यावर आम्ही तोडगा काढू. त्यावर आम्ही संघटित होऊन त्या संघटनेला पण बळ देऊ, त्यांना पण बळ देऊ आणि राष्ट्राला एक वे उचित डा डायरेक्शनमध्ये आम्ही त्याला घेऊन जाऊ अशी आमची इच्छा आहे. याबरोबर तुमचा सगळ्यांचा सहयोग असो. नागपूर मला माझी विनंती आहे की तुम्ही या संघटनेशी जुळा आणि या संघटनेला अजून बळ द्या आणि आपलं संघटन म्हणजे ग्राउंड लेवलपासून आम्ही सुरू करतो आहोत. म्हणजे प्रत्येक सहा विधानसभा जी आहे त्या सहा विधानसभा प्रत्येक एकही विधानसभा असं सुटणार नाही याची आम्ही प्रयत्न आहे, त्यासाठी मी प्रयत्नशील आहो. त्यामध्ये पुन्हा जसे आता नागपूरचं नॉर्थ रिजन झालं, नागपूरचं साऊथ रिजन झालं, नागपूरचं साऊथ वेस्ट रिजन झालं, पूर्व झालं, ह्या सर्व उत्तर झालं, ह्या सर्व सर्व साईडला आम्ही आमचं जे बळ आहे ते वाढवायचा प्रयत्न करत आहोत. लोकांना जोडत आहोत, लोकांचे प्रश्न समजून घेत आहोत, लोकांना काय मदत करता येईल, त्यांचे त्यांचे प्रश्न काय, त्यांचे मार्गी लावायचा प्रयत्न करत आहोत. आणि त्या मार्गाने मग आम्ही जे लोक आम्हाला ठरवतील त्याप्रमाणे हे पूर्णस्व डिसिजन लोकांचं राहील, पण आम्ही आमचं कार्य एकदम अधिक गतिशील करणार आहोत, प्रयत्नशील आहोत आम्ही त्या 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 संदर्भात. आणि त्याकरता आम्ही आमचं संघटन पहिले मजबूत करतो आहोत. नागपूरच नाही नागपूरच नाही पूर्ण विदर्भ, पूर्ण महाराष्ट्र या सगळीकडे आमचं जे संघटन आहे ते पहिले मजबूत करणार आहोत. आणि याचं जे एक छोटा डेमो जो आहे तो आपल्याला आता नगिनामध्ये जे आदरणीय साहेब जे आहेत त्यांच्या चंद्रशेखर आझाद साहेब यांच्या थ्रू ते डेमो होऊन राहिला आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही अजून याला सबळ देऊ, बळ देऊ. आणि आमचे जे युवा वर्ग आहे, माननीय शुभम वालदे यांचंसुद्धा युवामध्ये अध्यक्ष उपाध्यक्षपदी युवा अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. या युवा वर्गाला घेऊन महिला वर्ग, वरिष्ठ वर्ग, ज्येष्ठ वर्ग, त्याबरोबर कर्मचारी वर्ग, व्यावसायिक वर्ग या सर्वांना आम्ही सोबत घेऊन कार्य संघटित करून पुढची प्रगतीची वाटचाल आम्ही ठरवणार आहोत.